सुरुवातीलाच महत्वाची बातमी, Rahul Gandhi नाशिकच्या कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. Rahul Gandhi वरील खटला रद्द करण्याचे आदेश देण्यात आलेत. Rahul Gandhi यांच्या विरोधात सावरकर यांची बदनामी केल्याचा आरोप होता आणि या प्रकरणी नाशिक इथल्या दंडाधिकारी न्यायालयानं फौजदारी खटला सुरू करण्याचे आदेश दिले होते. पण Rahul Gandhi यांच्या वतीनं दाखल केलेल्या पुनर्निरीक्षण अर्जावर जिल्हा सत्र न्यायालयानं सुनावणी केली आहे. न्यायालयानं नमूद केलं आहे की दंडाधिकारी न्यायालयानं खटला सुरू करताना योग्य कायदेशीर प्रक्रियेचं पालन केलं नाही आणि पुराव्यांचा तपास न करताच निर्णय घेतलाय. जिल्हा सत्र न्यायालयाचे न्यायाधीश यांनी या खटल्यात दंडाधिकारी यांच्याकडून कायदेशीर प्रक्रियेचा विचार न करता खटला सुरू केल्याचं निरीक्षण नोंदवलंय. दंडाधिकारी न्यायालयाला पुन्हा प्रक्रिया तपासून पुढील कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत आणि त्याचबरोबर दंडाधिकारी न्यायालयानं साक्षीदार आणि पुराव्यांची पडताळणी देखील केली नसल्याचं सांगत खटला आता रद्द करण्यात आला आहे. त्यामुळे Rahul Gandhi नाशिकच्या कोर्टानं मोठा दिलासा दिलाय. Rahul Gandhi वरील खटला रद्द करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, Rahul Gandhi आता मोठा दिलासा मिळाला असं म्हणावं लागेल.
दीपाली, 2022 साली Rahul Gandhi यांच्या विरोधात नाशिकच्या न्यायालयामध्ये खटला हा सुरू होता. Rahul Gandhi हे सावरकरांविरोधात काही वक्तव्य त्यांनी केले होते आणि त्यामुळे बदनामी झाली असा आरोप हा करण्यात आला होता. याबाबत नाशिकचे वकील आहेत मनोज पिंगळे यांनी हा खटला जो आहे तो Rahul Gandhi विरोधात दाखल केलेला होता. दरम्यान 2022 ते आज पावे तो दोन वेळा Rahul Gandhi याबाबत समन्स बजावण्यात आलेला होता. Rahul Gandhi यांनी एकदा व्हीसीद्वारे देखील यामध्ये आपली उपस्थिती लावली होती. मात्र आता सध्याला जी काही अपडेट मिळते त्यानुसार नाशिकच्या जिल्हा दंडाधिकारी न्यायालयाने फौजदारी खटला सुरू करण्याचे आदेश दिले होते. मात्र Rahul Gandhi यांच्या वतीने दाखल केलेल्या पुनर्निरीक्षण अर्जावर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली आणि त्यामध्ये न्यायालयाने असं नमूद केलं की दंडाधिकारी न्यायालयाने खटला सुरू करताना योग्य ती कायदेशीर प्रक्रियेचं पालन हे केलेलं नाहीये, पुराव्यांचा तपास न करता हा निर्णय घेतलेला आहे असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे जिल्हा सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या खटल्यामध्ये दंडाधिकारी यांच्याकडून कायदेशीर प्रक्रियेचा विचार न करता खटला सुरू करायचं निरीक्षण नोंदवत दंडाधिकारी न्यायालयाला पुन्हा प्रक्रिया तपासून पुढील कारवाई करण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. त्यामुळे तात्पुरता हा खटला जो आहे तो रद्द झालेला आहे. मात्र पुन्हा प्रक्रिया तपासून पुढील कारवाईचे आदेश हे दिल्यामुळे कदाचित पुन्हा एकदा हा खटला जो आहे तो दाखल केला जाऊ शकतो. त्यामुळे तुर्तास जरी हा खटला रद्द करण्यात आला असं सांगण्यात आलं असलं तरी मात्र आता जे तक्रारदार वकील आहेत त्यांची पुढची काय नक्की भूमिका आहे हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरेल.
निश्चितच प्रांजल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.